This is Chandan Ghag. हा रस्ता विसरून पुढे चाललेला, तो आता रिटर्न येतोय.
काली शकलेली तोंड.
अरे एकदम एकदम
तुझं कशाला हेल्मेट आणला? तुझं कशाला हेल्मेट आणला? ए वेड्या, ए वेड्या, हा, समजलं? वेड्या, इंटरकॉम इंटरकॉम आतमध्ये बघ.
हे गरिबांचा हेल्मेट आहे ते.
गरिबांचा एवढं हेल्मेट आहे, मला पण एवढं गरीब व्हायचंय.
ही गाडी याची आहे. नेहमी सौरभ, चंदन, संकेत आणि शैला असतो. आज आपल्यामध्ये नवीन मेंबर आहे स्वप्नील सरमरकर. हा आपला ग्रुपचा सदस्य आहे, कॉलेजच्या ग्रुपचा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. वाजले साडेचार, सुरुवातीपासून निघालो.
अरे कहना क्या चाहते हो?
चंदननी प्रॉपर टाईम सांगितलेला की एक वाजता निघायचं आहे, त्यांनीच लेट केले. तर फिलहाल आपण चाललो आहे Junnar सफरवर. लास्ट टाइम आपली झालेली होती, तर आता सगळे आहेत तिथं, दाखवतो तुम्हाला. सगळे कलिंगड घ्यायला तिकडे बिझी आहेत. आणि साडेचार झालेत, सनसेट वगैरे मिस नाही करायचं सध्या. आता डायरेक्ट आपण संकेतच्या घरी जाऊ, बाकी जे असेल ते आपण भेटूच रस्त्यामध्ये. सो हा आजचा ब्लॉग कुठं जायचं आहे काय काही काही फिक्स नाही, काही फिक्स नाही आहे. जस्ट Junnar ला जायचं होतं एवढं फिक्स होतं. सगळे तर कलिंगड खाण्यात बिझी आहेत, मलाही जायचं आहे, मलाही खायचं आहे. तर जागा भेटली पाहिजे, भेटली भेटली. तिकडे आवाज होता म्हणून मी, मी इकडे आलो आता.
हे बी आता नको वाटू. भावाच्या लग्न पण व्हिडिओ व्हिडिओ नाही काढली खाताना.
चांगलं रे, सुधारणार ना.
घे घे. गेले तर
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
चलो काय
त्याला यायचं आहे ना मागच्या सारखं
एक रॅप मारू का?
सारखं.
काय बोलतो
रॅप मारू का एक?
नाही, थांब, गाडी गेअरवर आहे. अरे नॉर्मल गाडी, ह्याचा काय आवाज येणार आहे?
मग सायलेन्सर लावलाय तो. बघाय आवाज नाही बघाय.
नॉर्मल एवढं काय. हे चल चंदन, चल लवकर. मला वाटलं अंधार पडायच्या आधी घरी पोचू आपण.
खेडू ये नाही का तू? माहिती लय मनावर घेतला, अंदर लक्षात घरी जायचं याला. माझी अंडरवेची
आमचा नाश्ता झालेला आहे. अं, वाजलेत सव्वा सहा. आम्ही निघालो. अं, निघाला निघाल्यानंतर नारळ घ्यायचा राहून गेला होता. सो मध्ये नारळ घेतला आणि अं, जसे कं हेल्मेट घातल्यानंतर जसे कंटिन्यू निघालो तर नारळ फोडलाच नव्हता. सो आता नाश्ता केलाय, आता तो नारळ फोडूया, कारण नारळ फोडणं इम्पॉर्टंट आहे. <laughs> का ते सांगू शकत नाही. बस बोला, काय बोलतो?
आम्ही सुखरूप पोहोचलेलो आहे.
अरे बापरे.
त्याच्या ड्रायव्हिंग वर अजिबात विश्वास नव्हता माझा. जातो नाही मी गाडीवर बसवणार नाही. आता जेवायला आता ना कोणाच्या गाडीवर बसतो बघू.
वाजलेत आठ आणि आम्ही संकेतच्या घरी पोहोचलेलो आहे. <clears throat> Fresh होतो आणि मग नंतर आता नाश्ता वगैरे करायचा आहे. नाश्ता नाही, सॉरी, जेवणच करायचं आहे.
आता जाऊ, आता जाऊ. आणि ह्याला Junnar ला कॅन्सल कॅन्सल पूजा आहे, पूजा.
पप्पाने पाठवलं.
पप्पा नाही पाठवत, मम्मी नाही पाठवत, हे नाही पाठवत. हे राहिलं. रुमाल पण घ्यायचं का?
सव्वा नऊ झालेत, <clears throat> भूक लागलेली आहे, काय खाल्लं नाही आहे, म्हणजे तो नाश्ता केलेला आहे तेवढाच. तर मग आता निघूया. नाश्ता नाही, जेवायला नाही, बघायला लागेल. काय काय आलं? आता चाललो जेवायला, त्यानंतर बघू काय कार्यक्रम आहे आमचा.
काय तिथं आलो तो? ये मैं हूँ, ये मेरी गाडी है.
और हम जा रहे हैं चाइनीज खाने.
मार्ग दिसत नाही तरी पण रे.
या ठिकाणी तुम्हाला बारक्याचं दर्शन झालेलं आहे. माझी टोपी वाकडी होती, ठीक आहे. तर आम्ही चाललोय चायनीज खायला आणि तुमच्या ब्लॉगच्या ओनरनी जर हा व्हिडिओ घेतला तर आम्ही त्याचे खूप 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 आभारी आहोत. शुभेच्छुक.
फॅमिली.
काय समजत नाही. इथं आलोय आणि ना इथं बघा खूप मोठ्या प्रमाणात ऊस पडलेले आहेत. माग मागून मागून पडलेले आहेत. मागं मागं पण होते, इथं पण होते. आता नक्की आंदोलन आहे का दुसरं काही आहे, I don't know, काहीच माहीत नाही इथे. हा पण हा साईडचा पण कॅरेट चांगला आहे बा. शैल्या सध्या काम करण्यात बिझी आहे.
गुड मॉर्निंग म्हणजे सुप्रभात. इकडं काम चालू आहे आणि संकेतची सॉरी सौरभची फरमाईश आहे, बोलतो ड्रोन शॉट घेऊया. तर चला ड्रोन शॉट घेऊया. झोपेतून उठलोय, थोडा आराम केलाय जस्ट, तोंड बिंड काय नाही धुतलेलं आहे, तसेच आम्ही येड्यावानी सगळे तसेच आहेत, पण मजा येते, एन्जॉय. <laughs> तर चला मग ड्रोन शॉट बघा आता. बघा, घाबरू नको, थांब थांब थांब, लगेच नाही उडणार.
केडूची गाडी दिसते. या मुलाने
नंबर प्लेट नको दिसून दे.
घरी सांगितलं आम्ही फोर व्हीलरनं चाललोय आणि इथे त्याची गाडी गाडी दिसते.
बस बस ए के वे नको नको.
कृपया हा व्लॉग त्याच्या घरच्यांनी बघावा आणि त्याला एक फोर व्हीलर द्यावी, नाही तर गाडी त्याची घ्यावी.
रिमोट पकड आता.
उड.
जी पी एस वगैरे
हे आलं आलं.
सध्या जी पी एस सगळा करूनच पाठवायला लागेल. रेडी?
Take off. Home point updated.
किती वाजलेत?
बारा.
हा, बाराच्या पुढं मागे पुढं, बाराच्या टायमाला नि
पावणे बारा, पावणे बारा,
पावणे बारा.
पावणे बारा.
अकरा अठ्ठेचाळीस, बाराला दहा कमी आहेत.
बारा. अकरा अठ्ठेचाळीस झाले, अकरा अठ्ठेचाळीस.
बरं, अकरा अठ्ठेचाळीस झालेले आहेत आणि आम्ही ही आमची सकाळ आहे सध्या. <laughs> तर आता आम्ही नाश्ता करायला चाललोय मिसळ खायला. I think नेहमी नेहमी जातो तिकडेच आहे सध्या. तर बघू नक्की तिकडेच चाललोय का दुसरीकडे चाललोय.
आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे. तुमच्या ह्या कटआउट, तुमच्या या जाऊ दे, विसरलो.
मी दिसतोय. Nice quality. Kedu, say hi to Kunal Bhoye vlogs.
खासदार
काही खाजगी वार्तालाप करताना
बारा पाच झालेले. आणि इथं आम्ही लास्ट टाइम एकदाच आलेलो, आता पुन्हा आलोय. इथं चांगलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी नाश्ता भेटतो चांगला. सध्या आम्ही काय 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 मागवलं, भजी आणि मिसळपाव. सो हात आपण
आम्ही खातो आणि टेस्ट
<laughs> आम्ही खातो आणि तुम्हाला टेस्ट सांगतो.
पाव, भजी, गोल भजी, चट, काळा पोरगा.
दाखवतो पण काळाच पोरगा आहे.
तर आमचा नाश्ता झालेला आहे आणि आपण आता सध्या परतीच्या वाटेकडे म्हणजे घराच्या वाटेकडे आहोत. सध्या घरी जाऊन आराम करू हेच चाललंय, कारण ऊन खूप आहे, एवढं लागत नाही बट तरी पण. सो बॅट बॉल वगैरे आणलेले आहेत, तर बॅट बॉल खेळूया. संध्याकाळच्या टायमाला जरा बाहेर जाऊ, फिरूया परत.
आता आम्ही चाललो आहोत ओझरला. चार रुपयाची गोळी गेला, आम्ही चाळीस रुपयाचं पेट्रोल घालून चाललो आहे. ती पण एक गोळीसाठी आम्ही तीन गाड्या घेऊन चाललो आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता.
काका काका धडा बसतो धडा.
<laughs> No, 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 no. <laughs>
फिरवायला मजा येईल.
बहुत मोठं वाटलं ना.
अरे म्हणजे लांब असं लांब लचक पाहिजे आता.
इथे इथे
खालीच बांध.
ते एक पकड नसायचा.
आणि आणि कोणी पकडला तर
ड्रोन आहे.
नारळ काढण्याचे कष्ट आम्ही घेतोय. लास्ट टाइम जेव्हा आम्ही Junnar ला आलेलो तेव्हा आम्ही असाच एक घाणेरडा प्रयत्न केलेला, त्यामध्ये मला थोडीशी जखम झालेली या ठिकाणी, तुम्ही बघू शकता, थोडीशी निशाणी आहे.
अरे आज नाही
त्यामुळे अशा असे स्टंट करताना तुम्ही काळजी घ्या, हेल्मेट घाला किंवा हे असं चांगलं बांधा.
हेल्मेट घालून
आम्ही गायडन्स न घेता थोडंसं दोन चार दोऱ्या बांधून आम्ही नारळ काढायला आलो आणि तो नारळ काढता काढता हे जे तुम्हाला अवजार दिसतंय, थांबा थोडंसं संकेत आऊ, हे जे अवजार दिसतंय हे या बांबूला सुटून माझ्या डोळ्यावर पडलेलं आणि हे जखम झालेलं. त्यामुळे तुम्ही असे काही स्टंट करताना थोडी काळजी घेऊन, थोडं नीट घेऊन सगळं करत जावा. तर आम्ही ते आम्ही तिथं चाललो आहे आणि सगळेजण असे त्या नारळाचं पाणी पिण्यासाठी आतुरतेने वाट बघतायत.
नीट घेऊन
तर आणि तिथं नारळ, सर चंदन सर तुम्ही ते तोपर्यंत नारळाचे लेखाजोखा घ्या.
कधी भेटते आम्हाला जरा.
आम्ही तो
काका नारळ काढ.
नाही, मी मी तर बिलकुलच नाही दिसणार रे.
या नारळासाठी, या पाच नारळासाठी तुम्हाला बघू शकता तुम्ही, या पाच नारळांसाठी एवढी मोठी टीम आम्ही सज्ज केलेली आहे.
हे एकाने इकडून उभा राहा ना.
ड्रोन पण लावलाय.
हा ड्रोन पण लावलाय
नारळ ए नारळ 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 काढण्यासाठी आम्ही ड्रोन ड्रोन
आणि ड्रोन लावला बघा, ड्रोन पण लावलाय. हे आमचा अवजार आहे, दाखवा अवजार दाखवा. हा हा भाला आहे आमचा, कामगार आणलेत आम्ही खास
कम.
हे थांब,
सॉरी सॉरी
खास आम्ही कोकणातून मागवलेत.
खालचं खालचं काम करता
हा यांचं पण आम्ही योगदान विसरून चालणार नाही.
मालवण
यांचं नारळ पडला तर भरचूक, सगळ्यांनी सांगा नारळ पडला तर भरचूक ना, भरचूक ना, अजिबात नाही.
भर शकतो भर शकतो.
भरचूक ना बाबा, भरचूक नाही भाई.
भरचूक नो. तुम्हाला इन्शुरन्स तुमचा मेडिक्लेम असेल तरच हे तुम्ही स्टंट करू शकता. आणि इथे बघा चालू झालंय. आमच्या चंदन साहेबांनी <laughs> माझ्या बरंच येतंय, मला पण भरचूक नो.
ए भाई ए भाई ए चंदन ते आवटे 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 लांब राहा.
काका आणि हा बघा नारळ चालू आहे, तुम्ही बघू शकता थोडं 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 थोडं.
ए केळू
<laughs> ए
एवढं पडल नारळ
अरे कडे यासाठी पकड, यासाठी पकड, यासाठी पकड.
नी सोडलंय, अरे सोडलंय नी. अथक प्रयत्नानंतर चंदनचा तो सुरा नारळाच्या टोकापर्यंत गेलेला आहे. आणि हा नारळ, आणि हा नारळ बघा, नारळ बघा, नारळाचं आणि त्या कोयत्याचं घर्षण होतंय, घर्षण घर्षण घर्षण. आणि या घर्षणामध्ये असफलता असफलता. आणि हा अरुंद चेंडू केलेला आहे या ठिकाणी.
अरे तुझा ड्रोननी व्हिडिओ काढतो, काहीतरी लास्ट ठेव, एक तरी तोड.
हे अपशब्द आलेले आहेत या ठिकाणी, भावना आलेल्या आहेत काही. तुम्ही मधी त्यांना डिस्टर्ब करू नका, तुम्ही तुमच्या ड्रोनवर हे करा.
अरे केडू त्याचा शिडी पकड या साईडनी, काय नाही होणार, शिडी पकड.
पहिला नारळ.
एक नारळ काढण्यात सफल झालेले आहेत.
को कोकणची माणसं साधी बोळी.
तर साधी बॉडी ढेंगडी कोकणची माणूस मनात त्यांच्या भरले.
दुसरा निघतोय
आणि दुसरा नारळ काढण्याच्या प्रयत्नात घर्षण घर्षण घर्षण, आपल्याला फक्त आणि फक्त घर्षण बघायला भेटतंय.
काका मला
काय तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही सांगू. काय काय तुम्हाला तकलीफ काय ते सांगा.
काका
काय तुम्हाला काय काय दुखत राहिले?
हात दुखू राहिला,
काका काय होतं तुमचं?
हात दुखतोय.
ओ हो, अति अतितटीचा सामना, पण यामध्ये ओ वाव वाव डिलिशियस वाव.
हा बरोबर आहे.
या नीटकर नाही
Kunal Bhoye यांच्या या एअरक्राफ्टची बॅटरी लो झाल्यामुळे त्याला परत बोलवण्यात आलेलं आहे. कृपया त्यांनी चार्जिंग करून पुन्हा प्रयत्न करावा. चला, तोपर्यंत आपण यांचे प्रयत्न बघू.
पकड पकड.
कृपया आपण प्रेक्षकांना सांगा आपण काय करताय.
पहिल्या सुटलेला इडा पुन्हा घट्ट बांधतोय.
तर आम्ही परत परत आम्ही नारळ काढण्याच्या प्रयत्नात, आपला नारळ काढण्याचा एपिसोड टू शूट करत आहोत आणि आम्ही आमच्या परत खिलाडीकडे जातो जो नारळ काढतोय.
पकडणार नाही तो.
तुम्ही बघू शकता की चंदन संतोष घाट.
परफेक्ट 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 काका. एक नंबर.
ओ वाव वला हबीबी वाव डिलिशियस.
वल्ला हबीबी.
सध्या सं चंदन संतोष घागे आघाडीवर आहेत संकेत आवटीपेक्षा. त्यांनी दोन नारळ काढण्यात सफलता दा दाखवली आहे.
ए, ते आग लावायला काढले त्यांनी. ओलं ते.
ह्यांनी काहीतरी काढले वर ना. जावळी
छत्री छत्री छत्री.
जावळी पडली.
काका काका यांना छत्रीचा आशीर्वाद.
नाही नाही आपण आवड देऊ, आवड देऊ, थांब, आवड देऊ, तो आवड आहे, थांब,
आवड आहे,
सोई बाबा, सोई बाबा.
आवड आहे, आवड आहे.
आवड आणि शाल, शाल आणि नारळ.
हा चाल चाल, अरे वा शाल. इथं आम्ही आवडसाठी शाल श्रीफळ आणि ते एक ती ट्रॉफी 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 पण ठेवलेली आहे चंदन संतोष घागे यांना.
एक एक शाल आणि एक श्रीफळ घेतलेलं आहे. ट्रॉफी आहे, ट्रॉफी.
त्याने फक्त ते उतरायच्या ह्या ह्या मोठ्या भल्या मोठ्या शिडीवरनं उतरायची वाट बघतो आम्ही. आणि हा आणि हा चौथा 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 नारळ काढण्यात हा दुखलेला, हा दुखला.
हात दुखलाय, हात दुखलाय, हात दुखलाय.
असं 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 होतं होतं कधी कधी होतं होतं म्हणलं तर होतं. चंदन संतोष खाली या, खाली या. इथे दुसरा खेळाडी मस्त पाणी बिणी पिऊन तयार आहे, तयार आहे पाणी पिऊन. खाली या के रा, खाली या रा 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 रा.
ए आला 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 आला.
परफेक्ट गेलाय पण काढला नाही नाही नाही. या खाली या, तोल बिल जायचं कारण देऊ नका, खाली या तुम्ही. चला तुम्ही खाली या ना, आमचं कालिया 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 संदन संदन खाली या.
मला तेच सुचलेलं पण बोललो.
अरे ना माझा डोळा वाचला वाचला वाचला. संतोष चंद्र काका यांनी मागच्या काही आम्ही हालचालीमध्ये सांगितलेलं, नारळ काढताना तुमचं डोकं फुटलं तरी चालेल पण डोळा फुटला नाही पाहिजे, कारण डोक्यात मेंदू नसतो, गुडघ्यात असतो.
काका श्रीफळ म्हणून त्याच्या
आणि तुमचा गुडघा आणि डोकं दोन्ही फुटलं तरी चालेल पण डोळे डोळे आणि डोळे वाचले पाहिजे.
चंदन संतोष गायक, तुमचे होत नसेल तुम्ही खाली या, खाली या, मी म्हणतो तुम्ही खाली या, पदावरनं राजीनामा द्या.
साईडला वारे. आला आला.
आला आला कॅच, सुंदर अशी कॅच आणि यांची झोळी फाटलेली आहे. तुम्ही या खाली या, खाली या, खाली या.
चारच झाले ना? हे चारच झाले ना?
चंदन संतोष घागनी तीन,
आज चंदस घागरी तीन नारळ पडले म्हणजे उद्धव
त्यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. आम्ही थोर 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 युट्यूबचे मालक आणि Kunal Bhoye व्लॉगचे ओनर कुणाल प्रशांत भोय यांना बोलवलं आहे.
आज आज या या क्षणा
कुठून? लोढामधून बोलवलं आहे, लोढा लोढामधून बोलवलं आहे, डोंबिवलीमधून त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. जे आहे शेवटचा शेवटचा प्रयत्न आणि नारळ पण आमच्याकडे शेवटचा म्हणजे पाचवा उरलाय, पाचवा उरलाय.
ती वाली ये ना, हे त्याच्यात भरपूर आहे.
एक कुठला ती बी नाही, नारळ काढायचा आहे पहिला.
हा
आम्ही सगळे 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 यशस्वी झालेले पाच नारळ काढणार.
आवटी आवटी त्या साईडला पण एक आहे.
बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार पाच नारळ खाली आहे, एक पाचवा नारळ खाली आहे. आणि चंदन संतोष गागे यांच्यासाठी एक शाल, श्रीफळ आणि ही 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 ट्रॉफी म्हणजे सन्मान चिन्ह, सन्मान चिन्ह देऊन आम्ही त्यांचा गौरव करणार आहोत, येणार गौरव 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 करणार आहोत.
ट्रॉफी पुरस्कार.
आमचा अवजारांचं पण आम्ही पूजन करणार आहोत. या ठिकाणी अवजार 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 अवजार. आणि हे छोटा नारळ काढत का माहित नाही का काढतायत अजून तो
छोटा नारळ हा छोट्या बारक्यासाठी आहे.
हा अजून मॅच्युअर झालेला नाही तरी हा काढतात नारळ. पाणी असणार का खोबरं, खोबरं असणार की पाणी की निवळ फाड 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 काहीच नसणार त्याच्यामध्ये. पण आम्ही नारळ का, का काढतात नारळ?
मी नारळ देतो. चप्पल काढून देऊ का?
हे भाला घेऊन उभा राहा ना, हे मेन आहे, हे काढ.
हा हे
चप्पल काढून देतो.
असं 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 काहीतरी असं कर.
हो, एक एकाच घेऊन असो बरा.
चला कोणीतरी हे करा.
चप्पल काढा.
चंदन घाग यांनी अप्रतिम पद्धतीने म्हणजे कोकणी स्टाईलने चार नारळ पडले, चार नाही तीन पडले, तीन पडले, दोन्ही पडले, तीन नारळ पडले. तर त्यांचा अधिक नारळ पडल्याबद्दल त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन आणि एक ट्रॉफी सुद्धा दिली, मानांकन चिन्ह. त्यांनी सत्कार करूया आपण. या चंदन घाग, आपलं भालं दाखवा आधी, पहिल्यांदा अस्त्र दाखवा.
हे त्यांचे अस्त्र आहे.
हे अस्त्र हे बस बस बस. श्रीफळ,
हे पहिले टाळ्या टाळ्या टाळ्या. आता शाल देण्यात येत आहे.
शाल द्या, शाल द्या, शाल घाल द्या, हे शाल घाल त्याला,
हे घालो.
घाल ना, घाल ना.
घालणार घालणार बाबा, चांगले झाड आहे.
ही शाल आहे आमची, शाल देऊन सत्कार करण्यात येत आहे.
ओ बघा
टाळ्या.
काय हे काय हे काय अवॉर्ड अवॉर्ड मानक आणि हे मान चिन्ह त्यांना.
हे आवड सन्मान सन्मान
जरा साईड, बाकीचे बाकी जावा जावा जरा बाईक.
या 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 मान चिन्ह द्या. ए ए
सन्मान चिन्ह. एक फोटो पण काढ एक मस्त.
तीन नारळ होते, त्याचा सत्कार झालेला. आता दोन नारळ ज्यांनी पाडले आता त्याचा सत्कार आहे.
छोटी ट्रॉफी, छोटी. हे घे चिडू.
ए मी बाजूला उभा राहणार ना.
हा तू बाजू, तू तूच कर, तूच कर. तू असं ये ना.
हा सगळं तूच कर.
तीन नारळ देणार, आता दोन नारळ देणाऱ्याला सत्कार करतोय.
आम्ही कामगार आहे, आम्हाला चालतं. चला
नारळ हातात
हे तीन
शस्त्र नव्हे नारळाचं अस्त्र.
ही माझी घेऊन येणार ना, तू तिकडे आल्यावर देणार ना म्हणून.
हा तू हा संकेत आवटी यांनी दोन नारळ काढण्यात यशस्वी आपली कामगिरी दाखवली आहे.
काय पाटे
त्यामुळे चंदन घागे तीन नारळ काढण्याचे योगदान केलेले त्यांनी, ते सत्कार करत आहेत. आणि टाळ्या,
टाळ्या
टाळ्या.
हे नारळ श्रीफळ दिलेलं आहे, सॉरी.
टाळ्या तरी वाजव.
आणि आता हे पहिली शाल दिली, हे शाल घ्या, परत शाल घेऊन तुम्ही सत्कार करू शकता.
शाल शाल आधी शाल
ओ टाळ्या, टाळ्या के बाईला.
टाळ्या.
बास बास बाहेर खावा.
आणि हे सन्मान चिन्ह,
नारळ त्यांचा नारळ द्या.
शाबास टाळ्या.
काय अजून त्यांनी काढले नारळ, त्यांनी काढले नारळ.
त्यांचा नारळ दे एक खालचा.
त्यांनी काढलेला त्यांनी काढलेला छोटा नारळ त्यांना क्लाप.
ए थांब थांब पडत आहे.
ए
हा चला. हा
ए ओव्हर रायटिंग का पचास रुपये का.
ज्याने तीन नारळ तोडलेत, सॉरी पाडलेत, तो आता एक नारळ तोडतोय.
अरे त्याला दे ना.
केवीला येतो ना मग, घे ना केवी.
घे बी घे.
हा काय कामाचा नाही तर तिथे बसलाय. हा कामाचा नाही, काढण्याचं काम मीच केलंय.
अरे हा बघ ते
चुकून बोलण्यात आलेलं आहे. हा कापण्याच्या कामाचा नाही, त्याने नारळ काढण्यात त्याचं प्रमुख योगदान आहे.
भीती वाटते रे बा बारक्याने काय हे माझा इथं मोबाईल आहे, फाटशील का सॅमसंग.
नाही रे,
हो चंदन घागे यांनी काहीतरी,
युक्ती, शक्तीपेक्षा काकाने युक्ती लावलेली
तू डायरेक्ट तू डायरेक्ट पाणी काढतोय तो.
हा मग पाणीच काढ डायरेक्ट.
आहे. पाणीच काढायचं आहे तुला काय माहिती?
ठीक आहे ठीक आहे, ते पण काढ, आपण काढ.
अरे काका तू ते घाण केलं, ते हे होतं. अरे
असू दे, राहू दे. काका काय करतोय?
<laughs> घाबरला
त्याला काढतोय
हे काका फिजिक्स सोबत खेळतोय.
काका चिंता केल्या काकाने. मला का तो कोयता काकाच्या हातात दिसतोय?
टॅटू.
आवटी आपल्या केबी एकुल दे काय
कोयता,
केवळ ती माझी चुकी नाही.
अडकलेला निघत नाही.
अरे हलून का अजून टाकलास तर
अरे लादी
आता फोडली.
फोडला वरून पाणी
हे कर ना असं
अबे इथून फुटला तो, मधून फुटला नाही.
अयशस्वी Kunal Bhoye यांनी अख्खा नाव सोडलाय, पण पाणी कुठे भेटत नाही. चंदन यांनी काहीतरी करून पाणी काढलेलं आहे.
काहीतरी करून पाणी काढलं आणि ते वाया गेलं, त्यांना ते चाटून पुसून खायला लागेल.
त्याला काढू दे थांब.
की हे बीप करा ना तर बाई.
ओ स्मूथनेस.
ओ याला बोलतो स्मूथनेस.
पकड नारळ, पकड तो नारळ दे.
तू नारळ पकड फक्त. ए
जरा पिऊन बघू का?
हे घे <laughs> चार घोट.
मग तू जराच पिणार. काय नाही, काय रिएक्शन काय पोरं कशावरून काय नाही ते बघ विचार करतो.
जरा पिते जरा.
हा जरा जरा
थोडा आराम करून निवांत वेळ. गाड्या अशा मस्तपैकी <clears throat> पद्धतशीरमध्ये सावलीमध्ये आणि आपली वेळ अशी म्हणजे काय बोलू आता, थोडा अजून निवांत वेळ घेण्यासाठी, थोडे नवनवीन ड्रोन शॉट ट्राय करण्यासाठी, कारण आपण ज्यापासून ड्रोन घेतला आहे त्यापासून नॉर्मल शॉट्स घेतलेत आणि एक थ्री सिक्स्टी तेवढंच माहीत आहे, म्हणजे बाकीचे पण माहिती आहेत पण ट्राय करायचे आहेत. आपल्या ड्रोनसोबत आपण ट्राय नाही केलेत, तर ते आता ट्राय करूया आपण तिकडे जाऊन, कारण ओपन स्पेस भेटेल, कारण निवांत वेळ जरा टाइमपास करूया. सो संकेत आणि शैल्यानी ठरवली प्लेस.
काकाची टोपी पडले रस्त्यामध्ये आणि काका निघून पळालाय. काका म्हणजे चंदन. टोपी पडली आणि तसा पळाला तो, त्याला माहित पण नाही त्याची टोपी पडली करून. आता शैलेश गेलाय टोपी आणायला. भारी दिसतो मी, गोरा झाला गोरा. हा चमत्कार कसा काय, हा सूर्यदेवामुळे होता वाटतं. भेटली का टोपी?
हा भेटली भेटली.
काका काका मूर्खपणा म्हणजे कळस कळस आहे, मूर्ख कळस आहे.
आ, कळ कळस आहे कळस आहे मूर्खपणाचा कळस आहे, त्याला काय फिकीरच नाही कुठल्या त्या गोष्टीची.
त्याची टोपी पडली त्याला काहीच माहित नाहीये.
तो पुढे गेलाय आणि आम्ही ते आता मी धावत गेलो मागे, तिकडे पडलेली टोपी आता घेऊन आलो. आता बघू, ते सातशे रुपयाची टोपी आहे, आता त्याला किती किंमत आहे त्याची बघून घेऊया आपण. चला.
तर सध्या आपण शिवनेरी किल्ल्याच्या मागं इकडे कुठेतरी डॅम आहे बोलतोय संकेत, तर तिकडे चाललोय. सो बघूया काय तो निसर्ग आणि अशी भयान शांतता. देवा देवा, आता इथून बघूया ड्रोन शॉट कसे येतात. इकडं बाईक आणायला काही नाही, म्हणजे आता चंदनची आणि हां चंदनची आणि संकेतची बाईक आहे ना, ती आणायला इकडे काही नाही, पण रिटर्न कशी फिरवणार गाडी, सो त्याच्यामुळे उगाच रिक्स कशाला. इथून जो व्ह्यू येणार आहे ना इथून एक नंबर, एक क्लास, एकदम क्लास.
लाकूड
मित्र वनव्यामध्ये गारव्या.
आजी हा शांत आहे काय?